अहमदनगर जिल्हा विद्याप्रसारक समाजाचे न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेज पारनेर येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कवी व साहित्यिक इंद्रजित भालेराव शाहीर कल्याणराव काळे हे होते तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या विश्वस्त ॲडव्होकेट दीपलक्ष्मी पाटील या होत्या प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली यावेळी कवी इंद्रजीत भालेराव यांच्या कविता व शाहीर कल्याणराव काळे यांच्या गायनाने उपस्थितांची मने जिंकली होती प्राचार्य लक्ष्मणराव मतकर सर यांनी प्रास्ताविकामधून कॉलेजचा धावता आढावा घेतला यावेळी विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी व शिक्षकांचा सन्मानही करण्यात आला या प्रसंगी व्यासपीठावर संस्थेच्या कार्यकारिणी सदस्या मीना काटे प्राचार्य लक्ष्मणराव मतकर सर राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगेसर ज्येष्ठ पत्रकार मार्तंड बुचुडे सर पारनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय शेरकर पत्रकार संतोष सोबले आदींसह मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य अशोक शिंदे प्राचार्य डॉक्टर हरीश शेटके प्राचार्य माया लहारे यांनी केले तर आभार उपप्राचार्य डॉक्टर अनिलराव वाढरे यांनी मानले याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी पाहुयात

आणि चंद्रानंतर त्याग नाही कर्णानंतर दान नाही शुभासारखा पराक्रम नाही संभाजी राजासारखं बलिदान नाही इंद्रजीतची भालेराव सरांसारखी कविता नाही काही कल्याणकारी सारखा पोवाडा नाही आपल्या महाविद्यालयासारखे तर दुसरे विद्यार्थी नाही महाविद्यालयासारखी दुसरी गॅदरिंग नाही आणि जिल्हा मराठासारखी दुसरी संस्था Oh

तुमचे तर आभार मानणार पण तुमच्या आई वडिलांच्या सुद्धा आमच्या सर्व मुलांना या ठिकाणी मंत्रमुग्ध केलं आणि आमच्या एका फोनवर तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमचं सर्व मुलांचं मनोरंजन केलं त्याबद्दल आपले धन्यवाद तिसरे पाहून आपले माननीय कल्याणराव काळे आम्ही दोघंही एकाच वेळेस त्या दरम्यान शोभा महागेरात होतो फक्त नमस्कार मी प्राचार्य डॉक्टर मतकर खरं तर अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेमध्ये गेल्या शंभर वर्षापासून विद्यार्थ्यांच्या विकासासाठी विविध असे उपक्रम राबवले जातात त्यामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ हा होय जे विद्यार्थी वर्षभर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये अतिशय उतुंग असे यश प्राप्त करतात त्यांच्या पाठीवरती कौतुकाची छाप जर आमचे संस्थाचालक सर्व प्राध्यापक आणि आपल्यासारखे वृत्तीचे सर्व हो ग्रामस्थ यांनी दिली प्राध्याप, प्राध्याप, तर विद्यार्थ्यांच्या कर, निश्चित कला गुणांमध्ये विकास होताना दिसून येतो ज्याप्रमाणे विद्यार्थी कार्य करतात त्याचप्रमाणे वर्षभर महाविद्यालयातील प्राध्यापक आणि प्राध्यापक शिक्षिकेतर सेवक हे वेगवेगळ्या कार्य वेगवेगळ्या याच्यामध्ये कार्य कर करत असतात त्यांच्याही कलागुणांना वाव मिळावा त्यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख व्हावा त्यांचा यशो यथोचित सत्कार व्हावा यासाठी महाविद्यालयामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्याचप्रमाणे पालक देतात आणि विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा, हा संस्थेचा महाविद्यालयाचा स्तुत्य प्रयत्न असतो त्यांच्या भावी आयुष्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो एवढं बोलून या ठिकाणी थांबतो धन्यवाद